चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
आमदार वैभव नाईक यांनी उद्योगमंत्री उदय सामंत आणि शिक्षणमंत्री दीपक केसरकर हे आगामी विधानसभा निवडणूक कमळ या निशाणीवरती लढतील असे म्हणतानाच तळ कोकणात शिंदे गटाचे अस्तित्वच नाही असा चिमटासुद्धा काढला होता. त्यावर शिवसेना उपनेते तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा संपर्क प्रमुख आमदार रवींद्र फाटक यांनी चांगलेच सुनावले आहे. पाहूयात आमदार वैभव नाईक यांना रवींद्र फाटक यांनी काय इशारा दिला आहे. आमदार वैभव नाईक असं म्हणतायत की आगामी काळामध्ये दीपक केसरकर असतील किंवा उदय सामंत असतील, अगदी मी लिहून देतो, हे भाजपाच्या कमळ निशाणीवरती विधानसभा निवडणूक लढवतील. त्यासोबतच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचं अस्तित्व नाही असंही त्यांनी म्हटलंय. काय सांगाल?
बघा, आता कोण काय बोलतोय ना, या इलेक्शनला जेव्हा घोषणा होईल आणि तेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा आपल्याला समजेल ना. आज काय बोलून काय अर्थ नाही त्या गोष्टीचा.
तर त्यांनी जे म्हटलंय की ह्या मतदारसंघामध्ये शिंदे गटाचं अस्तित्व नाही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, पण शिंदे गटाचं अस्तित्व नाही ते बोलणारे कोण?
याची प्रचिती आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये दाखवून द्याल.
हा, हंड्रेड पर्सेंट ना. इथे शिवसेना बीजेपीचा जो उमेदवार असणार तो हंड्रेड पर्सेंट जिंकणार ना.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.